इंजेक्शन नाही मध्ये सोडते त्याची दवाखान्यात. मग ती जरा ही होईल.
विश्वजय न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण सध्या आहोत धाराशिव शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात. काल सोमवारी चार वाजण्याच्या दरम्यान वरोडा बायपास उड्डाणपुलाजवळील पाणीपुरीचा व्यवसाय करणाऱ्या इस्माला शहरातील तरुणांनी हप्ता दे म्हणून बेदाम मारहाण केली आहे. तर आपण आता आप- त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करणार आहोत.
नाव सांगा अगोदर.
महादेव गरड, महादेव श्रीमंत गरड.
काय करता आपण, व्यवसाय काय?
पाणीपुरीचा व्यवसाय आपला, उड्डाणपुला, वरोडा रोड ब्रिज.
काय प्रकार घडला आपल्यासोबत?
काय नाही, म्हणजे पैसे मागायचं, खर्चायला पैसे द्या म्हणायचं, दोनशे बघू, पाचशे बघू, हजार बघू, असे मागणी करतात.
कोण करत? तुम्हाला ओळखता तुम्ही त्या माणसांना ओळखतात का?
एक जण फक्त आपल्याकडे जे सार म्हणजे सारखे येत होते, अशात बंद केलं तर पण अं, एक जणाचे आहे ओळख, बाकीचे जे चार पाच जण आहेत परवा दिवशी पण आले होते. चार पाच जण आले आणि एकदम गाडीसमोर थांबून अं, पैसे द्यावं लागते आम्हाला खर्चायला, असं हप्ता द्यावा, पैसे नाही दिले तर मी हप्ता चालू करतो महिन्याला, नाहीतर गुपसून मारतो. ही काल आलेल्याची भाषा होती, परवा दिवशी आलेल्यांची हप्ता.
असा प्रकार आपल्यासोबत केव्हा केव्हा घडलाय? यापूर्वी अगोदर झालाय का?
हां, असं लय वेळ झालाय, जवळपास पाच सहा वेळेस झालाय. पण आपण कसं आहे, त्यांनी शे दोनशे घ्यायचे, आपण जाऊ द्या कशाला हे करायचे, ह्या हिशोबानं आपण गप्प बसवत होतो.
पोलीस स्टेशनला वगैरे तक्रार वगैरे केला होता अगोदर?
पोलीस स्टेशनला नव्हते करायचं. काल म्हणजे ना कसं आहे, एकदम डायरेक्ट अंगावर माराय आल्यामुळं मी दवाखान्यात जायचं नेण्या, मला ते बाजूचे जे होते त्यांनी दवाखान्यात घेऊन गेल्यावर दवाखान्यात पण काय म्हणले, पोलीस स्टेशनला जावा, त्याशिवाय तुम्हाला दवाखान्यात घेत नाहीत. म्हणलं पोलीस स्टेशनला गेला होतो.
नेमकं काय काय घडलं काल? कालच्या प्रकरणात काय काय घडलं तुमच्यासोबत? कसं कसं त्यांनी वागले, काय केलं?
मी अं, म्हणजे गिराईक होतं समोर, फॅमिली असल्यामुळे मी गिराईक देत होतो आणि ते अगोदरच ते जे मला मारले ते ते आमच्या फळवाल्याला काहीतरी गाडी अं, म्हणजे संदीप गुट्टे म्हणून काहीतरी नाव आहे त्यांचं, गुट्टे का काहीतरी. मग त्याचे ते गाडीमध्ये बसून बोलेरो गाडीमध्ये आलते, काळे काळ्या कलरची बोलेरो गाडी काहीतरी होती, ते बॉस समोर नाव होतं. मग त्याच्यामध्ये येऊन अं, खाली उतरून त्याला काय म्हण म्हणत असल्यामुळे मी गिऱ्हाईकाकडं माझं लक्ष नव्हतं याकडं. त्या अगोदर बी अं, एक दोन वेळेस, पाच सहा वेळेस येऊन माझ्याकडून असतं शिवीगाळ करणं, रोडवर थांबून हे करणं, फॅमिली बघायचं नाही काय नाही, तर काहीतरी वायचट बोलायचं, कसल्या घाणघाण शिवाय द्यायचं, अं, पैसे मागायचं, असा प्रकार केलेला होता ते. पण आपण टाळटाळ करायचं, जाऊ द्या फॅमिली आहे, गिरायक असते आपल्याकडे येणार, कशाला त्याला तोंडाला लागायचं, ह्या हिशोबाने गप्प बसत होतो. पण डायरेक्ट मी गिरायक सरत असताना काल डायरेक्ट माझ्या अंगावर आलं, खिशात चापच खिशातले पैसे काढून घेणं, डोक्यात खुर्ची घालणं, मला ते झांज आल्यासारख्या जागे पुन्हा लांब पळत, हां पुन्हा पळत गेला मी, पुन्हा माघारी आला, बोलून घेतलं, पुन्हा निघून गेला ते डायरेक्ट मारून.
पोलिसांना कळवलं तुम्ही काल?
हा, मग मला ते कसं आहे, चक्कर यायल्यासारखं झालं होतं, मला काहीच कळना गेलं. मी खाली बसलो पंधरा वीस मिनिट. नंतर माझ्या बाळ बाजूचे जे फळवाले आहेत त्यांना बी सगळा प्रकार माहिती आहे की किती दिवसापासून चालू आहे काय नाही. त्यांच्यासोबत पण असं लई वेळेस झालेलं आहे. मग त्यांनी पुन्हा रिक्षात घालून अं, घेऊन आले पुन्हा मला सिव्हिलला.
त्यांनी रिक्षात घालून घेऊन आले.
आधी पोलीस स्टेशनला गेला, त्यांनी लेटर दिले, मग पुन्हा इकडे घेऊन आले मला त्यांनी. असं
पोलिसांशी तुमचा कॉन्टॅक्ट झाला का, बोलणं झालं का संदर्भात परत?
काहीच बोलणं नाही, फक्त तिथं गेला होता आणि काल त्यांनी लेटर दिले तर सिव्हिलला ॲडमिट झालं. टाके वगैरे रक्तबंबाळ झाल्यामुळं जास्त बोलता पण येईना गेलं, तर मला काहीच लक्ष म्हणजे बोलण्यासारखी सुद्धा परिस्थिती नव्हती ह्या परिस्थितीमध्ये होतो मी संध्याकाळी. त्याच्यामुळं ते पुन्हा इतर इथं आलो होतो.
तर तुम्ही पाहू शकता हा कुठे जणू काय खंडणीचा प्रकार सुरू झाला आहे का धाराशिव जिल्ह्यामध्ये, याची पूर्ण प्रशासनाने दखल घेणे आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता यांचं पूर्ण शरीर हे रक्तबंबाळ झालेलं आहे, डोक्याला मार लागलेला आहे.
तर याच्यानंतर समजा गाडा तर मी खुपसून मारतो असं तशी सुद्धा मला धमकी दिलेली आहे. म्हणजे हे जर अ, म्हणजे दुका
काय काय म्हणून धमकी दिली?
पुन्हा इथं गाडा लावला
पुन्हा जर इथं गाडा लावला तर हे केलं म्हणजे दुकान जर लावलं आहे पाणीपुरीचं तर गुपसून मारतो, याच्यानंतर दिसलं नाही पाहिजे अशा पद्धतीनं.
तर जर पुन्हा जर हे आमच्या मालकाने गाडा लावला तर त्यांनी जर पुन्हा असं जर केले तर आम्ही मग त्याचंच नाव घेऊ शकतो.
नसेल तर दुसरे दुसरे हां, कारण कसं आहे, दुसरे दुसरे जर दुसरे चार पाच जण म्हणजे दुसरे लोक पाठवून बंद करून ला टाकतो असं तसं बोललो काल त्यानं.
कोण काही ना.
मग त्यानं जर नाही तर दुसरे जे परवा दिवशी आले तसे लोक टोळी पाठवून अं, प- हप्ता नाही दिले, पैसे नाही, असं जर आपण हे केलं तर ते वाढवण्याचा प्रयत्न करतो असं म्हणले, तर गुपसून टाकतो असं बोलले ते.
हा.
तर तुम्ही पाहू शकता काय सध्या परिस्थिती चालू आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. साधा व्यवसाय करणाऱ्या लोकांना जर असं या ठिकाणी त्रास होत असेल तर पोलीस प्रशासन आहे का नाही असा सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडला आहे. येत्या काळात ह्या गोरगरीब माणसांना न्याय भेटावा अशी सर्वसामान्य लोकांची अपेक्षा आहे. तर मी प्रशांत सोनटके, विश्वजय न्यूज, धाराशिव.